थंडीच्या दिवसामध्ये उपयुक्त असणारे आणि लहान मुलांना पौष्टिक असे लाडू आज आपण बनवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे kharik khobryache ladu बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. खारीक मी त्याच्यामधील बिया काढून आणि उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे. त्यानंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची बारीक अशी पावडर करायची आहे. तर तुम्ही पावडर करू शकता किंवा जाड बारीक ठेवली तरीही चालेल. तर अशाच प्रकारे मी इथे अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आपण हे जे लाडू आहे ते लहान मुलांसुद्धा खातील असे या दृष्टीने आपण बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्या लाडूमध्ये टाकण्यासाठी इथे ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. तर इथे मी सर्व जे ड्रायफ्रूट्स आहे शंभर शंभर ग्राम घेतलेले आहे. तुम्ही हवं असेल तर यामध्ये अजूनसुद्धा ड्रायफ्रूट ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला सर्व ड्रायफ्रूटची जी आहे ती बारीक अशी पावडर तयार करून घेऊ शकता. तर इथे मी अशी जाड बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथे सर्व ड्रायफ्रूटची जी आहे ती मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो गुळाचा वापर केलेला आहे. गुळसुद्धा मी किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी खोबरं किस किसून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला कढाईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त गोल्डन कलर येऊ द्यायचा नाही खोबऱ्याला. त्यानंतर आपल्याला ते खोबरंसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर हवं असेल तर तुम्ही तसंसुद्धा वापरलं तरीही चालेल. तर त्यानंतर आपल्याला कढाईमध्ये तेल टाकायचं आहे. तेलामध्ये आपल्याला छान असा डिंक जो आहे तो तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपला जो डिंक आहे तो असा फुललेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. अशाच प्रकारे आपला सर्व जो डिंक आहे तो सुद्धा आपल्याला इथे तळून घ्यायचा आहे. तर इथे सर्व प्रकारचा डिंकसुद्धा आपला तळून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्या खारीकची पावडर, त्यानंतर इथे काजू बदामची पावडर, इथे काळे मनुके, त्यानंतर इथे अर्धा किलो किसून घेतलेला गूळ, त्यानंतर इथे खोबरे, आपण जे खोबरं आहे ते बारीक केलेलं. त्यानंतर इथे मी खारीकची जी पावडर आहे ती थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. आणि त्यानंतर डिंक डिंकसुद्धा आपल्याला हाताच्या साहाय्याने इथे बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे इथे सर्व आपलं ड्रायफ्रूटची पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे कढाईमध्ये आर श दीडशे ग्रॅम तूप टाकायचं आहे. इथे मी साजूक तुपचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला खारीकची पावडर आणि सर्व जे ड्रायफ्रूटची जी पावडर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे हाताच्या साहाय्याने आणि त्यावर आपल्याला जे आहे ते साजूक तूप टाकायचं आहे. तर इथे साजूक तूप जे आहे ते मी कोमट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला साजूक तूप टाकल्यानंतर आपल्याला सर्व जे आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हाताच्या साहाय्याने सर्व जे पावडर आणि जे तूप आहे ते मिक्स इथे मी करून घेत आहे. तर इथे सर्व जे आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे. लाडूचे लाडू तुम्हाला छोटे पाहिजे की मोठे पाहिजे हे तुमच्या मनाने तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी छोटे छोटे लाडू जे आहे ते बनवून घेत आहे हाताच्या साहाय्याने, तुम्ही बघू शकता. तर इथे तयार आहे आपले पौष्टिक असे आणि लहान मुलंसुद्धा खातील असे थंडीच्या दिवसामध्ये kharik khobryache ladu. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.